एक. गरम दुधासोबत जिलेबीचे सेवन केल्यास कंबरदुखी आणि सांधेदुखी पासून आराम मिळतो. दोन. जे लोक काकडीचे सेवन करतात त्यांच्या रक्तातील शुगर वाढण्याचा धोका कमी होतो आणि हृदय निरोगी राहते. तीन. चेहऱ्यावरील डाग आणि सुरकुत्या घालवण्यासाठी चेहऱ्यावर जायफळाचा लेप लावावा. चार. लिंबू सेवन केल्याने त्वचा आणि आरोग्य चांगले राहते. लिंबूमध्ये आढळणारे व्हिटॅमिन सी त्वचेवर सुरकुत्या पडू देत नाही आणि वयानुसार त्वचेत होणारे बदलही कमी करते. पाच. ओठ काळे पडले असतील तर घरातील लोण्यामध्ये थोडेसे केशर मिसळून रोज लावल्याने काळे ओठ गुलाबी होऊ लागतात. सहा. रात्री झोपण्यापूर्वी दुधात गुलकंद मिसळून पिल्याने तणाव कमी होतो. सात. जेवणानंतर बडीशेप, ओवा एकत्र खावे. यामुळे अपचन दूर होते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. आठ. नखे एकमेकांवर घासल्याने मानसिक तणाव कमी होतो तसेच केस मजबूत होतात. नऊ. तुपात भाजलेले अद्रक खाल्ल्याने कफ निघून जातो. दहा. जर तुमचा चेहरा कोरडा पडत असेल तर चेहऱ्याला दुधावरची मलाई लावा. यामुळे चेहरा मऊ होतो. अकरा. नेहमी नाश्ता जेवण वेळेतच करावे. यामुळे आपल्याला एनर्जी मिळते आणि मेंदूही फ्रेश राहतो. बारा. रोज आहारात पांढऱ्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा उपयोग केल्यास आरोग्य चांगले राहते. तेरा. जर तुमची नखे खूप कडक असतील तर ते कापण्यापूर्वी तुमचे हात कोमट पाण्यात मीठ टाकून भिजत ठेवा. दहा मिनिटांनी नखे कापा, नखे मऊ होतात. चौदा. दात पिवळे असतील तर मिठात मध मिसळून दात स्वच्छ करा, याने दात चमकदार होतात. पंधरा. केस दाट आणि मजबूत होण्यासाठी कढीपत्त्याची पेस्ट बनवून मेहंदीमध्ये मिक्स करून लावावे आणि ती केसांना लावा, याने केस दाट आणि मजबूत होतात. सोळा. ज्वारीमध्ये लोह देखील आढळते, त्यामुळे शरीरात रक्ताची कमतरता भासत नाही आणि ॲनिमिया होणार नाही. तसेच ज्वारीची भाकरी खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत राहते. सतरा. चिंचेचे सेवन केल्याने लिव्हरचे रोगप्रतिकारशक्ती वाढते. लहान मुलांना चिंचेची चटणी खायला दिली की त्यांची भूक वाढण्यास मदत होते. अठरा. भेंडीच्या भाजीत थोडं ओलं खोबरं घातल्याने भाजी छान लागते. एकोणीस. वांगे चिरल्यावर पाण्यात थोडं मीठ टाकायचं म्हणजे वांगे काळे पडणार नाही. वीस. उडीद डाळीचे वडे बनवताना त्यात थोडासा खा घालावा, असे केल्याने वडे छान कुरकुरीत आणि टेस्टी बनतात.
एकवीस. गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून मग पाक केला तर गुळाचा पाक कढईला चिटकत नाही. बावीस. जर दुधाच्या मलईमध्ये एक चमचा साखर घालून मग त्याचे लोणी काढले तर लोणी जास्त निघते. तेवीस. गुलाबजाम बनवताना अगदी सॉफ्ट व खूप ज्युसी बनवायचे असतील तर खवामध्ये थोडे पनीर किंवा चेना मिक्स करून गुलाबजाम बनवा, खूप छान होतात. चोवीस. रसगुल्ला स्पंजी बनवण्यासाठी रसगुल्ले पाकात टाकल्यावर चांगले फुलले की मग मधोमध एक ते दोन टीस्पून पाणी टाका, त्यामुळे पाके खूप घट्ट होत नाही व रसगुल्ले छान मऊ स्पंजी होतात. पंचवीस. जर दही चांगले बनले नाही तर एक थाळी घेऊन त्यामध्ये पाणी घ्या व त्यामध्ये दह्याचे भांडे ठेवा. मग एक तासाने पहा दही चांगले जमलेले असेल, पण भांडे हलवता कामा नये, ते एकदम स्थिर राहिले पाहिजे.